हे याला करटुले म्हणतात. अनेकांनी हे फळ पाहिले का नाही माहीत नाही आहे, पण ही जगातील सर्वात जास्त उपयुक्त असलेली फळभाजी आहे. आणि मोठमोठले अं, करटुले या ठिकाणी दिसत आहेत. मी तुम्हाला हे लाईव्ह तोडताना सुद्धा दाखवतोय. अतिशय स्वादिष्ट आणि रोगप्रतिकार अतिशय जास्त असलेली हे करटुले या ठिकाणी त्याचा वेल आहे. मी हा वेल त्या ठिकाणी दाखवतोय. बघा, या ठिकाणी इथं एक फळ आहे. हे फळ आपण असं तोडतोय. अतिशय टवटवीत आणि स्वच्छ, हे एकदम निसर्गामध्ये आलेलं हे फळ आहे. बघा, हे बघा. निसर्ग नैसर्गिक, याच्यावर कसलीही रासायनिक फवारणी नाही आहे. अतिशय उपयुक्त हे फळ प्रत्येकाने आवर्जून खाल्लं पाहिजे. या फळामध्ये रोगप्रतिकार शक्ती अतिशय ठासून ठासून भरलेली आहे. आवर्जून तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये खा.